आपली ह्यांचे बरं डी जी मॅनेजमेंट.
मयूरभंजी काय नक्की निवेदन होतं?
बाकी संदीप मोबाईल.
मी सकाळी आज अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, सी एम साहेबांना मेल केलेला आहे, डी सी एम साहेबांना मेल केलेला आहे, कोल्हापूरचे आपले आय जी साहेब त्यांनाही मेल केलेला आहे आपण आज. आणि पालकमंत्र्यांनी पालकमंत्री आपले शंभूराज देसाई त्यांनाही लेटर इन्व्हर्ट केलेलं आहे निवेदनाचं. आणि एस पी साहेब आहेत स- का शासकीय कामानिमित्त कोल्हापूरला गेलेले आहेत, त्यामुळं ॲडिशनल एस पी मॅडम जे आहेत त्यांना आता मी निवेदन दिलेलं आहे. आणि जे गुटखा तर चालूच आहे विक्री, गुटख्याबरोबर जो गांजा आणि ज्या एम डीच्या गोळ्या आहेत हे रोखण्यासंदर्भात मी मॅडमला निवेदन दिलेलं आहे. आणि अं, मी काल अं, मुंबईमध्ये डी आर आय टीमशी पण बोललेलो आहे मी, कारण D R I team raid करायला रेडी आहे. जर पोलीस प्रशासन जर ली ली- जर माझी अपेक्षा आहे किंवा माझं विश्वास आहे प- सातारा पोलिसांवर, जे आजपर्यंत लहानपणापासून इथे आहे मी, मी पाहतोय सातारा पोलीस, विश्वास आहे माझा. पण जर महिन्याभरात जर त्यांनी कारवाई जर नाही केली तर मी D R I team direct घेऊन येणार, मी डायरेक्ट ऑपरेशन करणार इथे, कारण मला माहिती आहे कुठे गांजा विकतात, कुठे एम डी विकतात. कसं आहे की मेट्रो सिटीपासून हे माझ्या राजधानी साताऱ्यापर्यंत आलेलं आहे आणि राजधानी साताऱ्यामध्ये येऊन शाळा कॉलेजपासून तुमच्या आमच्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. तर मी काय सामाजिक कार्यकर्ता आहे आणि माझे देव श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांचे आशीर्वाद घेऊनच मी कोणतेही काम करतो. त्यामुळे हे एम डीसारखं गांजासारखे जर नशिली पदार्थ थांबलं थांबत नसतील इथे तर मला शंभर टक्के डी आर आयची मदत घ्यावी लागेल. आणि डी आर आयची तसं मी बोलवून घेतलेलं आहे, तसे डी आर आय लोकांनी डी आर आयच्या लोकांनी मला आश्वासन दिलेले आहे आणि मला बोलले तुम्ही स्पॉट दाखवा, आम्ही डायरेक्ट रेड करायला तयार.
पोलिसांपेक्षा मटकावाले, गुटखावाल्यांचे नेटवर्क जास्त स्ट्रॉंग आहे.
नाही, असं नाही म्हणू शकत आपण, कारण लोकल नाही आहेत. गुटखावाला म्हणजे बाहेरून इथे येत आहेत ते, आणि लोकल मी अ, कोणाच्या पान टपरीवर कोणावर मी हे करत नाही आहे, त्याच्यावर कधी आपण नाही. पण मी आता अक्षरशः मी माझ्याकडे स- चार स्पाय कॅमेरे मागवलेत. आता मी माझ्या स्का स्पाय कॅमेरे माझ्याकडे आलेले आहेत. मी एक आठ दहा दिवस बघणार रेड किती पडतात, काय पोलीस प्रशासन करते, नाही तर मी स्पा स्पाय कॅमेरे करून प्रूफ रेडी करणार आणि डी आर आय टीमला पाठवणार. डी आर आय टीम यायला तयार आहे.
दादा, रक्षक ग्रुपनं अं, बोरगावला जो साठा पकडलेला त्या संदर्भात काय झालं मग?
आणि मॅडमनी मला आता आश्वासन दिलं आहे, मॅडमनी स्वतः कोम्बिंग त्या ऑपरेशन केलेलं आहे आणि उद्याही मॅडम करणार आहेत. त्यामुळे ॲडिशनल एस पी मॅडम खूप मला चांगल्या वाटल्या, त्यांचं कामही चांगलं आहे, तर मी त्यांच्याकडून आशा व्यक्त करतो.
दादा, Narcotics department.
धन्यवाद.